रामकृष्ण हरी माऊली. माझी तब्येत बरी नाही आणि तब्येत बरी नसल्यामुळं मी आज काय शेराडाला जाऊ शकत नाही. माझ्या मोठ्या पोराला शेरडाका पाठवते. आज ते मोठं पोरगं माझ्या शेरड घेऊन जायला रानात. मला बरं काय वाटतं ना,
सगळे घालू.
म्हणून
पाणी बंद झाले.
जरासं पोरगं मोठं पाठवते शेरडाकाच.
हो, आता बघितलं. केला.
मी आलोय शेरडाका शेरड सोडायला. शेरड सोडून मोठ्या पोराकडे देतो आणि त्याला घालितो आणि वाईस त्याला समजून सांगतो कसं कसं चालायचं शेरड, काय करायचं. आलोय शेरडाका, चला. शेरडा दरवाजा उघडते बघा मोठं माझं पोरग. आमच्या भैयानं टी शर्ट घातलाय त्यानं. मंजुळी मंजुळी जानकी आहे. म्हशी दोन आहेत का. दरवाजा ढकल बघा. मंजुळे आता मी शेरड देतो त्याला सोडून. मग वराडत्या, पाणी नाही तिला. बाबा हिला बांधल्या, ही पाला सगळा ओरबाडते म्हणून तिला बांधल्या. गाण्या दादा, शेरड सोड बाळा. मी नाही सोड, मी आणून बांधतो पाला. तू शेरड सोड. अबे ही बी नेतोच का रानात आज? ही बी नाही रानात ने जा की.
त्यासनी काय माहिती पळतील ती.
नाही ते भेट खाते ते ते.
असू द्या.
सोड, काढ ते तडकं काढ.
व्हायचा जायचा.
हा ठीक. पाण्याची बाटली नेतोस का? पिशवीत भर, पिशवीत भरलेले.
नका काय.
बरं, कुऱ्हाड नाही नेत. हा चल. हे कर ना, सोड शेरड.
रुमाल दे.
रुमाला बघ लालगा फाड्याने ही ये माझी.
डोकं.
हां, लालगा फाड्याने आणि बुंडीला सोड, बुंडीला सोड, सोड बुंडीला. जानकीला, हिला पण, जानीला पण सोड. तब्येत जरा बरी नसल्यामुळं शिरड सोडून देतोय त्याला. बाळा, हिच्या डोळ्याला काय लागलं? कानाला काय लागले का? जे कानाला काय लागलं बरोबर? हिच्या कानाला काय लागलं? धर जर मुंड इकडे धर की पाय मागणं ओढून घे इकडे, ओढून घे इकडे, ओढून घे इकडे, इकडे घे बघ.
पुचडी का काय?
काय ते लचका निघाला. गोचडी असेल मला वाटते. कोंबड्यानं खाल्लेलं आहे गोचडी तिची. जाणे कोंबडीनं खाल्ल्या ते शेरड आण बाहेर.
ती आणतो ती बाकी बाकी.
ते नाही ती येत.
पळतंय नुसतं.
आण त्याला बाहेर आण, बाहेर आण.
अशा पद्धतीनं शेळ्याचा सोडून दादाला देतो आणि दादा शेळ्यातनं घेऊन बाहेर जाईल. मी जात नाही रानात, मला बरंच वाटण झालंय, कणकणीने ताप आलेलं झालंय, त्यामुळं आज मोठ्या पोराला शेराडाकडे लावते मी. चालते. रामकृष्ण हरी माऊली.